नमस्कार मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं विमान मॉस्कोच्या दिशेने रवाना झालेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व्लादिमीर पुतीन यांची भेट घेणार आहेत आणि त्याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं आहे. हे लक्ष अशासाठी लागलेलं आहे कारण युक्रेन युद्धानंतर पहिल्यांदाच नरेंद्र मोदी मॉस्कोला जात आहेत. मधल्या काळात उझबेकिस्तान येथे दोघांची भेट झाली होती. भारत आणि रशिया यांच्यामध्ये विशेष आणि एका प्रकारे ज्याला प्रिव्हिलेज म्हणता येईल अशा प्रकारचे संबंध आहेत, असा त्याचा दर्जा आहे. आणि या संबंधांच्या अंतर्गत सन 2000 सालापासनं म्हणजे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींच्या काळापासनं दरवर्षी एकदा रशियाचे अध्यक्ष भारतात येतात आणि एकदा भारताचे पंतप्रधान रशियामध्ये जातात. आणि असं 21 वेळा झालेलं आहे. 21 वेळा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि व्लादिमीर पुतीन किमान 14 वेळा एकमेकांना भेटलेले आहेत. पण असं असलं तरी गेली 2 वर्ष, गेली 3 वर्ष ही परिषद झाली नव्हती. युक्रेन युद्धाच्या आधी काही दिवस मॉस्कोहून व्लादिमीर पुतीन भारतात आले होते आणि भारतात त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची 21व्या भारत रशिया समिटसाठी भेट घेतली होती. नरेंद्र मोदींचा दौरा 2 दिवसाचा आहे. आज दुपारी ते मॉस्कोला पोचतील. मॉस्कोला ते कार्ल्टन हॉटेलमध्ये राहणार आहेत आणि त्याच्या जवळच असलेल्या क्रेमलिन येथे त्यांच्या अधिकृत भेटी पार पडणार आहेत. आज रात्री व्लादिमीर पुतीन यांनी नरेंद्र मोदींसाठी आपल्या डाशावर, म्हणजे साधारणतः 35 मिनिटं दूर असलेल्या आपल्या एका त्याला सुट्टीतल्या घर त्याला म्हणतात, रशियामध्ये त्याला डाचा म्हणतात, तिथे नरेंद्र मोदींसाठी मेजवानीचं आयोजन केलेलं आहे. उद्या मोदी आणि पुतीन यांच्यातल्या चर्चा चालू राहतील, पण त्याचबरोबर मोदी रशियातल्या भारतीय समुदायाशी संवाद साधतील. रशियाच्या हुतात्मा सैनिकांच्या स्मारकावर जाऊन श्रद्धांजली अर्पण करतील, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे रोझाटोम, म्हणजे रशियाच्या अणुऊर्जा संस्था आहे, त्याचं एक्झिबिशन आहे, त्याला ते भेट देतील आणि भारत आणि रशिया यांच्या संबंधातलं एक अणुऊर्जेचं महत्त्व किती आहे त्याची ते दखल घेतील.
आता सगळ्या जगाचं लक्ष मोदींच्या भेटीकडे का लागलेलं आहे हे लक्षात घ्या. याचं कारण म्हणजे यावर्षी जगभरात सगळीकडे निवडणुकांचं वर्ष आहे. ब्रिटनमधल्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. फ्रान्समध्ये मी काल रात्री व्हिडिओ केला. एका अर्थाने जी भविष्यवाणी होती ती खरी ठरलेली आहे. फ्रान्समध्ये उजव्या विचारसरणीच्या नॅशनल रॅली पक्षाला दूर ठेवायला डावे आणि मध्यम मार्गी एकत्र आले आणि त्यामुळे तिथेही आता आघाडी सरकार बनणार आहे. पण फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन 2027 सालापर्यंत कायम राहणार आहेत. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प निवडून येतील अशी दाट शक्यता आहे. युरोपात सगळीकडे बदलांचं वारं आहे आणि त्यामुळे युक्रेन आणि रशिया यांच्यातल्या युद्धाची जी परिस्थिती आहे ती पालटण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. भारताची भूमिका युरोपीय देशांना तसंच अमेरिकेला फारशी पसंत नाही आहे, कारण त्यांची अपेक्षा होती की भारताने रशियावर निर्बंध टाकावेत, रशियाकडनं खनिज तेल घेणं बंद करावं, रशियावर बॉयकॉट करावा. पण प्रत्यक्षात तसं घडलेलं नाही आहे, कारण भारत रशियाशी असलेल्या मैत्रीला जागलेला आहे. जेव्हा अन्य कोणते देश भारताच्या बाजूने उभे राहत नव्हते तेव्हा रशिया भारताच्या बाजूने उभा राहत होता आणि भारताने त्याची परतफेड केलेली आहे. दुसरी गोष्ट, भारताचं परराष्ट्र धोरण हे भारताच्या राष्ट्रीय हिताशी जोडलं गेलेलं आहे. भारतासाठी ऊर्जा सुरक्षा आणि राष्ट्रीय सुरक्षा अतिशय महत्त्वाची आहे. जर आज आपण रशियातनं स्वस्त दरात खनिज तेल आयात करत नसतो तर देशात अराजक सदृश्य परिस्थिती निर्माण झाली असती. भाजपाला ज्या 240 जागा मिळालेल्या आहेत त्या कदाचित 200पेक्षा कमी होऊ शकल्या असत्या. एका प्रकारे अन्य विकसित देशांच्या तुलनेत आपण पेट्रोलची दरवाढ नियंत्रणात राहिली. लोकांची तक्रार आहे की तरी 100च्या वर गेलं, पण जगात अन्यत्र पेट्रोल, डिझेल, स्वयंपाकाचं गॅस आणि खतांच्या किमती बघितल्या तर भारतात त्या किमती बऱ्यापैकी नियंत्रणात आहेत आणि त्याच्यासाठी एका प्रकारे रशियातनं केलेली आयात महत्त्वाची आहे. आता एक उदाहरण द्यायचं झालं तर जून 2024मध्ये भारताने 46.2 लाख बॅरल तेल आयात केलं. हे 46 लाख बॅरल, त्यातलं 19.7 लाख बॅरल म्हणजे जवळजवळ 20 लाख बॅरल म्हणजे जवळजवळ 40% तेल भारताने जे आयात केलं ते फक्त रशियातनं आयात केलं. आणि त्या दृष्टीने रशियाचं महत्त्व किती आहे हे आपण ओळखू शकाल. जर हे तेल आयात केलं नसतं तर मग भारतात पेट्रोल डिझेलचे भाव काय असते याची तुम्ही कल्पना करू शकला असतात आणि त्यामुळे हा मुद्दा मोदींच्या पुतीनबरोबरच्या चर्चेत अतिशय महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. दुसरा मुद्दा संरक्षण क्षेत्राचा असणार आहे. अणुऊर्जेचा मुद्दा महत्त्वाचा असणार आहे, कारण आज भारतामध्ये जे अणुऊर्जा प्रकल्प चालू आहेत कुडनकुलम येथे, ते मुख्यतः रशियाच्या सहकार्याने चालू आहेत. भारत आणि अमेरिका अणुकरार झाला, पण दुर्दैवाने अमेरिकन अणुऊर्जा कंपन्या भारतात फारशा येऊ शकल्या नाहीत. फ्रान्सची कंपनी येणार होती, पण महाराष्ट्रात त्याला विरोध झाला आणि त्यामुळे जे काही परदेशी प्रकल्प भारतात अणुऊर्जेच्या क्षेत्रात चालू आहेत ते रशियाचे चालू आहेत. संरक्षण क्षेत्राचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. आज ही वस्तुस्थिती आहे की अमेरिका भारताचा संरक्षण क्षेत्रातला सगळ्यात मोठा भागीदार देश झालेला आहे. पण असं असलं तरी भारताचे रणगाडे, भारताची लढाऊ विमानं, भारताच्या युद्धनौका, पाणबुड्या, ज्याला मिलिटरी हार्डवेअर म्हणतात, त्यातल्या जवळपास अर्ध्याहून जास्त गोष्टी या रशियाकडनं घेतलेल्या आहेत आणि या सगळ्या गोष्टींवर रशिया युक्रेन युद्धाचा परिणाम होणं स्वाभाविक आहे. युक्रेनबरोबरच्या युद्धामुळे आणि आंतरराष्ट्रीय निर्बंधांमुळे रशियाला आपल्या सगळ्या डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर म्हणजे संरक्षण उत्पादन क्षेत्रामध्ये रशियाला ताण आलेला आहे. रशियाला इराणसारख्या देशातनं आयात करावी लागते, उत्तर कोरियासारख्या देशातनं आयात करावी लागते आणि अशा वेळेला भारताला आत्मनिर्भरतेशिवाय पर्याय नाही आणि आत्मनिर्भरतेसाठी रशियाची गुंतवणूक भारतात होऊ शकेल का? कारण हा एक मोठा मुद्दा आहे की रशियाकडनं आपण तेल विकत घेतो, त्या तेलाचे पैसे कसे द्यायचे? आपण रशियाला डॉलरमध्ये पैसे द्यायला तयार आहोत, पण डॉलरचा काही उपयोग नाही, कारण रशियावर निर्बंध आहेत. रुपयामध्ये पैसे द्यायला तयार आहोत, पण अजूनही आपली आंतरराष्ट्रीय क्षेत्रात तेवढी ताकद नसल्यामुळे आपण रुपये देऊन त्या रुपयांनी ते काय विकत घेणार हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे रशियाचा आग्रह आहे की आपण हे पैसे चिनी चलनात म्हणजे युआनमध्ये किंवा रेमेनबीमध्ये द्यावे आणि आपण ते पैसे चिनी चलनात देतोय. पण आता हे पैसे समजा रशियाच्या मदतीने भारतात संरक्षण क्षेत्रात गुंतवणूक करण्याचा जर एक पाऊल उचललं गेलं तर त्याच्यासाठी हे पैसे वापरता येऊ शकतील. ऊर्जा क्षेत्रातल्या गुंतवणुकीसाठी हे पैसे वापरता येऊ शकतील, असा काही तोडगा याच्यातनं निघेल का? या गोष्टीकडे या दौऱ्यात लक्ष ठेवावं लागणार आहे. आणखीन एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे भारत आणि रशिया यांच्यातल्या संरक्षणातील व्यूहरचनेबाबतचा करार, म्हणजे ज्याला लॉजिस्टिक्स, डिफेन्स लॉजिस्टिक्स ज्याला म्हणतात, अशा प्रकारचा करार करावा यासाठी भारत अनेक वर्षांपासून आग्रही आहे, पण त्याला रशिया फारसा तयार नव्हता. 25 जूनच्या आसपास बातमी आली होती आणि तेव्हा बहुतेक मी एक व्हिडिओही केला होता. रशियाची आता अशा प्रकारचा करार करण्यासाठी तयारी दिसून आलेली आहे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. असं जर झालं तर मग भारतासाठी आणि रशियासाठी एकमेकांच्या नाविक तळांचा, एकमेकांच्या लष्करी तळांचा, एकमेकांच्या हवाई तळांचा, आपल्या विमानांची तशीच नौकांची डागडुजी, दुरुस्ती, देखभाल यासाठी वापर करणं शक्य होणार आहे. तसंच दोन्ही देश संयुक्त कवायती आणि संयुक्त व्यूहरचना देखील करू शकतील. म्हणजे समजा हिंद महासागरात किंवा प्रशांत महासागरात भारतीय नौदल आणि रशिया नौदल यांनी एकत्र मिळून काही गोष्टी केल्याची गोष्ट शक्य होऊ शकेल. अर्थात त्याच्यासाठी दोन्ही देशांमध्ये कॉर्डिनेशनची गरज आहे. भारताने अशा प्रकारचे करार अमेरिकेशी केलेले आहेत. लामाओ म्हणून तो जो एक करार होता, पण आणखीन फ्रान्सबरोबरही करार केलेला आहे. सिंगापूर असेल, ऑस्ट्रेलिया असेल, दक्षिण कोरिया असेल, या देशांबरोबर भारताने असे करार केलेले आहेत आणि त्यामुळे त्या देशांची बंदरं आपल्याला वापरायला मिळतात. रशियाच्या बाबतीत हे महत्त्वाचं अशासाठी आहे कारण वातावरणातील बदलामुळे, क्लायमेट चेंजमुळे आर्क्टिक समुद्रातला बर्फ अतिशय वेगाने वितळत आहे आणि नवीन भूभाग, नवीन समुद्री मार्ग मोकळे होत आहेत. याचं महत्त्व काय ते लक्षात घ्या मित्रांनो. या सगळ्या भागामध्ये असलेली खनिज संपत्ता काही लाख कोटी डॉलर्सची आहे असं म्हटलं जातं. याच्यामध्ये भारताला आवश्यक असलेले रेअर अर्थ मिनरल्स असतील, लिथियम असेल, अशी खनिजही त्याच्यात असण्याची शक्यता आहे. आज आर्क्टिक समुद्राचा जो एकूण किनारा आहे त्यातला 53% किनारा हा रशियाच्याकडे, कारण रशिया पूर्ण आर्क्टिक समुद्राला विळखा घालून आहे. दुसरी गोष्ट, शीतयुद्धाच्या काळात रशियाने या भागामध्ये अनेक नाविक आणि लष्करी तळ तयार केले होते. आता रशिया या सगळ्या तळांचं पुनरुज्जीवन करत आहे. नेटोच्या तळांपेक्षा रशियाकडे एक तृतीयांश जास्त तळ आहेत, त्यांची संख्या जास्त आहे आणि त्यामुळे जर भारताने आणि रशियाने हा करार केला तर भारताला या सगळ्या फॅसिलिटीज वापरता येतील आणि भारताला आर्क्टिक समुद्रात उत्खनन करणं, तिथे खनिज संपदा शोधणं, तिथे आपली व्यापारी जहाजं घेऊन जाणं हे शक्य होणार असं नाही, कारण त्याच्यामुळे त्याला रशियाचा सपोर्ट मिळणार आहे. दुसरीकडे रशियाची ही अवस्था आहे की युक्रेन युद्धामुळे रशिया आज एका प्रकारे चीनच्या दावणीला बांधला गेलेला आहे. रशियाला ते फार आवडत नाही, पण त्यांचा इलाज नाही, कारण पाश्चिमात्य देशांचे निर्बंध आहेत आणि अशा वेळेला चीन अतिशय खंबीरपणे रशियाच्या पाठी उभा राहिलेला आहे. पण चीन खंबीरपणे पाठीशी उभा राहत नाही, चीन तुम्हाला त्यांचं हस्तक बनवतो, जे व्लादिमीर पुतीनला बनायचं नाहीये. रशिया एकेकाळी महासत्ता होती आणि त्यावेळेला त्यांचा हिंद महासागर, प्रशांत महासागर याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात तरी वचक होता. पण आता या सगळ्या भागामध्ये चीन आपलं प्रभुत्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत आहे. रशिया त्याला उघडपणे विरोध करू शकत नाही, कारण रशिया चीनवर अवलंबून आहे. पण जर रशियाने भारतासोबत अशा प्रकारचा करार केला तर मग भारताचे जे ॲसेट्स आहेत, भारताची जी बंदरं आहेत, अंदमान निकोबारमध्ये भारत जे काही करतोय किंवा भारताचे जे मॉरिशस आणि या देशांबरोबरचे करार आहेत तिकडे भारत काही करत असेल तर त्या गोष्टी रशियाला वापरता येतील आणि त्यामुळे हिंद आणि प्रशांत महासागर चीनला आंदण दिलाय अशी परिस्थिती रशियाच्या बाबतीत होणार नाही याची काळजी पुतीन यांना घ्यायची आहे. या निमित्ताने जेव्हा नरेंद्र मोदी व्लादिमीर पुतीन सोबत भेटतील, त्यांच्याशी चर्चा करतील, त्याचे फोटो प्रसारित होतील. त्याच्यामुळे पाश्चिमात्य देशांमध्ये अनेक ठिकाणी मिरच्या झोंबतील. यातले काही जे कूटनीतिक तज्ज्ञ आहेत त्यांचं असं मत आहे की मोदींच्या रशिया दौऱ्याला आणखीन एक वेगळं परिमाण आहे. अर्थात त्याच्याबद्दल खात्रीशीर माहिती उपलब्ध नाही, पण त्याच्यामध्ये विषय येतो भारताचे मित्र असणाऱ्या पाश्चिमात्य देशांकडून लोकसभा निवडणुकीत तसेच भारताच्या अंतर्गत राजकारणात काहीतरी ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न समाज माध्यमांना हाताशी धरून, मानवाधिकारवाद्यांना हाताशी धरून करण्याचा प्रयत्न केला जातोय, अशी सातत्याने भारताला शंका येते. आणि त्यामुळे असे जर प्रयत्न केले जात असतील आणि जर हे करताना आम्ही हे सगळं लोकशाहीसाठी करतोय, मानवाधिकारांसाठी करतोय, अशा प्रकारची जर मल्लीनाथी यांच्याकडनं केली जात असेल तर त्यांना उत्तर द्यायला भारतही रशियाच्या खांद्यावर खांद्यावर हात ठेवून उभा राहू शकतो. त्याच्यामुळे ज्याला जळायचं तो जळू दे. पाश्चिमात्य देशांना आता हे कळत नाहीये की या युक्रेन युद्धातनं बाहेर कसं पडायचं, रशिया आणि युक्रेन यांच्यातलं युद्ध थांबवायचं कसं, कारण युक्रेनला उकसवण्यात या देशांचा समावेश आहे. आणि आता जर तिथे सत्तांतर झालं, अमेरिकेत जर ट्रम्प सत्तेवर आले आणि त्यांनी जर युक्रेन युद्ध गुंडाळलं तर मग आतापर्यंत झालेल्या खर्चाचं, नुकसानीचं करायचं काय, हा प्रश्नही त्यांच्यासमोर आहे. आणि असं असताना त्यांच्या विवंचनेत, त्यांच्या चिंतेत भर टाकण्यासाठी नरेंद्र मोदी मॉस्कोला जात आहेत. एका प्रकारे बघायला गेलं तर दोन्ही देशांमध्ये 21 बैठका झालेल्या आहेत, ही 22वी बैठक आहे आणि त्याच्यामुळे मागील पानावरून पुढील पानावर असं याचं स्वरूप आहे. पण या भेटीमुळे जगातल्या अनेक देशांमध्ये अनेक प्रकारचे संदेश गेलेले आहेत आणि त्यामुळे या भेटीकडे संपूर्ण जगाचं लक्ष आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते प्रतिक्रियांमध्ये जरूर कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तो लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच आपल्याला विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.